काय किंमत सांगत होते?
ते पंचवीस सांगितले होते, आम्ही घेतलं ते साडे सतरा हजाराला.
हा, साडे सतरा हजार. पन्नास हजार सांगायचे होते, तीस ला दिलेला आहे बघा. माल चांगला आहे, कुर्बानीला माल चाललाय. पिलू छान आहे बघा या ठिकाणी. पंधरा हजार सांगायचे होते, साडे तेराला खर्च झालाय gavran जाते.
त्यांनी पंचवीस हजार रुपये सांगितलेली होती, आपण ते कमी जास्त करून करून त्यांना आपण सतरा हजार रुपये मध्ये आपल्याला आवडलेलं आहे.
हा, सतरा हजारला घेतलाय. काय किंमत सांगायची होती?
पन्नास हजार.
पन्नास हजार. कितीला घेतलाय?
सत्तीस हजार.
छत्तीस हजारला. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, पुण्याचे दादा आलेले आहेत, खास बाजार फिरण्यासाठी आले, म्हसवड मंचरचे.
मंचर मंचर हा,
तर आज माल खरेदी करायला आलेत का तुम्ही?
नाही, पाहायला आलोय आम्ही एक बाजार हा बाजार पाहायला.
बाजार पाहायला आलो, एकटे आले तुम्ही?
हा मी हो, बाजार छान.
आले बाजार पाहण्यासाठी आलेत बुवा. कसा आहे बाजार? तुम्हाला काय वाटलं, ओरिजिनल एवढे डाऊन रेट आहेत का नाही बुवा?
हो,
तर ईदसाठी आज बाजार टाईट आहे, नाही तर इथं इथलाच माल राहतो. दान ते आलेत बघा पुण्यावरून.
युट्यूबला तुमचे अं, जे पाहतो चॅनलला, त्याच्यामुळे खास बाजार पाहण्यासाठी आलो.
हा, तर मित्रांनो, माल आवडलाय त्यांना, काय अडचण नाही. बाजार युट्यूबला फोन आले ना तुम्ही, तर आपल्या युट्यूबला व्हिडिओ फोन आले आणि ते खास बाजार पाहण्यासाठी बघा.
हो.
तर या ठिकाणी या जोडीचा सौदा चालू आहे. तो आपण कितीपर्यंत सौदा होतोय? शेळी आणि तिच्या खालून पिलू आहे मित्रांनो, बत्तीसशे रुपये दिलेले.
नको, मी बरोबर दोन्ही.
आजी काय म्हणून राहिली मग? चार हजार सांगते, बत्तीसशे ला दिलेले. काय अडचण नाही, माल चांगला आहे. देऊन द्या ना आजी, बरोबर आहे ना? किती मग काय अपेक्षा आहे मग?
काय झाली?
हो, शंभर देऊन द्या अजून, जाऊ द्या भेटवा. हा,
एवढ्याला?
तेहतीसशे रुपये, साडेतीन सांगतायत ते,
नाही तर घर नाही जातो.
तेहतीसशे करून दिले. काय अडचण नाही, माल चांगला आहे बघा या ठिकाणी. स्वस्त सोडून दिलेला आहे, पिलू छान आहे. तर मित्रांनो, आजींनी या ठिकाणी लहान पिलं आणलेत, महिन्याच्या आसपासचा माल आहे. चार पिलं बघा, पिलू छान आहेत, काय अडचण नाही, माल चांगला आहे. नगाची काय सांगताय आजी? काय कानाने सांगताय?
हा,
एवढ्या कानाने बोलले?
चार हजार, पाच हजार सांग.
पाच हजार चार इंचे केवढ्याला मागितले?
तीन हजारला.
तीन हजारला चारी मागितले. चोट केवढ्याला जायला पाहिजे मग?
चार हजार.
चार हजार पर्यंत जायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो, पाच हजार सांगायचे, चारच्या अपेक्षा म्हणजे हजार रुपये कानाची अपेक्षा आजीला. पिलू चांगले, काय अडचण नाही, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो, शिरोईमध्ये bokad आणलाय आणि पिलू बघा, पिलू चांगला मित्रांनो. शिरोई सोजत असं मिश्रण आहे मित्रांनो. ते दोन दाताला पिलू आहे मित्रांनो. माल चांगला आहे, काय अडचण नाही. काय किंमत सांगायची?
पंचवीस हजार.
मागणी झाली का काही?
ते मागले गेले पण वीस हजार.
वीस हजारला मागितला. का अपेक्षा तुम्हाला?
आमची अपेक्षा चोवीस.
हा, चोवीसच्या अपेक्षा आहे. तर मित्रांनो, पंचवीस सांगायचे, वीस ला मागणी झाली, चोवीस अपेक्षा आहे. पिलू बघा, पिलू चांगला आहे, दोन दाताला पिलू मित्रांनो. मोंड्यामध्ये माल चांगला आहे बघा, लाल रंगात bokad आहे. लाल रंगात मध्ये कोकड आणले, माल चांगला आहे बघा. सहा हजार रुपये सांगायचे, पाच ला मागितले गेले. कुठं या ठिकाणी
काय की शेवट.
ए सव्वा पाच दे, चल जा.
अरे नाही रे, बर शंभर देतो शेवट.
ले, चल. नाही नाही सव्वा पाच, सव्वा पाच, सव्वा पाच.
इलेवन.
ए बाबा, हे साडेपाच चल घे. ले चल, जाऊ दे.
काय सांगायचे साडेपाच करून दिलेले आहेत, माल सोडलेला नाही. पिलू छान आहेत बघा या ठिकाणी. पाच सहाशे करून दिलेले आहेत, माल घेतलेला नाही. पावणे सहा करून दिले दादाने, माल सोडलेला नाही. किती सोडायचा शेवट? काय कानान सोडायचा शेवट मग? पावणे सहाला मागून गेलाय तो.
सहा लागून द्यायचं.
सहाची अपेक्षा आहे तुम्हाला. मित्रांनो पावणे सहा मागून गेलाय, सहा आले तर दादा ते सोडणार आहेत. पिलू चांगले आहेत, काय अडचणी माल छान आहे बघा या ठिकाणी. तर गावरान जातीमध्ये माल मित्रांनो, पिलं चांगले आहेत. किती पिलं आहेत टोटल? किती पिलं आहेत?
सहा सहा
सहा न घेत किती? सत्तर हजारला मागत होता. तर मित्रांनो
सत्तर हजार साडेतीन तीन हजार.
साडेतीन हजार रुपये पट्टी.
हा.
तर मित्रांनो सहा न घेत साडेतीन हजार रुपये पट्टीने मागतायत. माल चांगला आहे, काय अडचण नाही, पिलू छान आहेत बघा. टोटल कोकरे आहेत मित्रांनो. साडेतीन हजार पट्टीचे मागायचे होते, सत्तर हजारचा सौदा मागतो होता, काय अडचण नाही. काय अपेक्षा तुम्हाला, काय पट्टीने जायला पाहिजे?
आम्ही सांगितलं साडेचार.
साडेचारने जायला पाहिजे बुवा.
हा.
तर मित्रांनो साडेचारने सांगितलं आणि काय अडचण नाही. शेवट किती आला होता तो मग?
तो छत्तीस. छत्तीस.
छत्तीसशे तीन सहाशे आला होता. मित्रांनो तीन सहाशे आला होता. शेवट किती सोडणार होता तुम्ही? चारशे गाडी होते का तुमची?
हा, चार.
तर मित्रांनो चार चार तीन सहाशे पर्यंत आला होता तो. काय अडचण नाही, माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे त्या ठिकाणी. कटिंगसाठी माल मित्रांनो एक नंबर माल आहे. गावरान जातीमध्ये मेंढा आहे मित्रांनो, माल चांगला आहे बघा. पाच हजारला मागणी झालेली आहे. भाव पण सुद्धा कुठंपर्यंत होतोय. किती सोडायचा शेवट मग?
आठ हजार सांगेल तर
आठ हजार सांगितले, पाचला मागितलाय त्यांनी. सोडायचं कितीला शेवट तुम्हाला?
आठ हजार सोडायचे.
आठचीच अपेक्षा आहे. तर मित्रांनो काय अडचण आहे बघा, आठ हजार म्हणतायत, पाचला मागून घेतला होता आणि दहाने दिलेले नाही. आठच्या अपेक्षा दहा पिलू चांगलं बघा. मित्रांनो काठीवाडी जातीमध्ये दोन दाताचा पिलू आहे बघा. चाळीस पन्नास किलोच्या आसपास वजन येऊन जाईल. माल चांगला आहे, काय अडचण नाही, पिलू छान आहे या ठिकाणी. माल बघा मित्रांनो, क्वालिटी माल आहे, छान पिलू आहे. काय किंमत सांगायची?
एकवीस हजार सांगितलं.
मागणी झाली काही?
हा, सोळा हजार मागणी झाली.
काय अपेक्षा आहे मग तुम्हाला?
अठरा पर्यंत द्यायचे.
अठरा हजार पर्यंत जायला पाहिजे बुवा. मित्रांनो एकवीस हजार सांगायचे, सोळाला मागणी झालेली आहे. दादांना अठरा हजारच्या अपेक्षा पिलू छान आहे बघा. माल चांगला आहे, काय अडचण नाही मित्रांनो. काठीवाडीमध्ये पिलू एक नंबर आहे.
मग काय करी माणूस?
तर मित्रांनो गावरान जातीमध्ये शेळी आलेले आहे. त्या अडचणी शेळीचा सुद्धा चालू आहे. माल चांगला आहे बघा. साडेसहा हजारला मागितली.
हा,
साडे नऊ सांगलं भाऊ.
सात हजार का सात हजार
साडे नऊ सांगायचं, साडेआठ द्यायचे.
साडे नऊ सांगतायत, साडेआठ पर्यंत सोडणार आहे दादा. ते सातला मागितले दादांनी.
फायनल आहे.
अरे आता मी नऊची मागून चालला जाऊ का? मागायला पाहिजे का काका? आणि मग ते नाही असं तुम्ही बी एवढे म्हातारे, मग तुम्हाला समजतं ना लोक कसे मागता, कोण कसं मागतं, घेणार पाहिजे. हे देताय का साडेसहाची? सातशे देताय का? घ्या का सातशे घ्या.
सातला मागितले दादांनी. हो आपण शोधा कुठंपर्यंत होतोय. शेळी चांगली, किंमत चांगली लावून टाकले, काय हरकत नाही मित्रांनो. माल सुद्धा चांगला आहे या ठिकाणी.
तसंही राहते, मागायला पैसे लागत नाही बाबा. नाही बाबा, सव्वा सातशे, साडेसातशे,
साडेसात करून दिलेत मित्रांनो. नऊ हजार सांगायची किंमत आहे.
साडेआठ,
किती सोडणार शेवट?
सांगून गेलं शेवट.
साडेआठ सांगता.
हा जे सांगणार नाही नाही मा तोंडातून निघून गेलं म्हातारा राग बरोबर
काय शेवट काय सोडणार? साडेसात करून दिले तेच नाही. मग मग
काय राग नाही,
नाही खरं पाहिजे नाही ते बापा लागतो मा मावस काका म्हणून बोलावून गेलं.
तसं काय नाही. तुमची इच्छा असेल तर मी स्कूलवर घेऊन जाईन. तुम्ही नवीन जास्त बी सांगले मला काय राग नाही. मी नवीन कम मागले तुम्हाला राग नाही.
साडेआठ सांगायची किंमत आहे, साडेसातला मागून दिली आहे मित्रांनो. सोडलेली नाही दादांनी. त्यांना आठ साडेआठची अपेक्षा आहे. पिलू चांगलं आहे, पाव पण शोधा कुठंपर्यंत होतो याचा.
काय काम करायची इमानदारी आठ मध्ये
काय आपली पण नाही एकाच बोलावून गेलं मा थोडं.
आठच्या माल नाही हो, काहीतरी दोन तीनशे किंमत करेल परत बोला.
सात सातशेला सात सातशेला मागितले, आठ हजार लावून धरले त्यांनी. पाव आपण कुठंपर्यंत शोधवतो या ठिकाणी.
आठ सांगताय काय तीनशे फरक आहे फक्त, काय जास्त फरक नाही.
त्यांचा फरक आहे ना बाबा.
दोनशे कम करा जाऊ द्या,
मी डायरेक्ट हजार रुपये म्हणजे कमसे कम अं, कितला उतरून गेलं.
सात आठशे देतात बाबा, सात आठशे.
दोनशे फरक आहे आता.
तर मित्रांनो दोनशेला सुद्धा त्यांनी म्हणतायत, पक्का लावून धरला त्यांनी. त्यांना तेवढीच किंमत पाहिजे बघा. काय अडचण नाही. पाहू आपण कुठंपर्यंत शोधवतो या ठिकाणी. दादा ते किती पैसे देतात पाहू आता आपण शेवट कितीपर्यंत शोधवतो पाहूया.
बा, गरीब गरीब पण गावात
जसा का आठ आहे, जसा का आठ आहे.
साडेआठ म्हणताय दादा.
साडेआठ
मित्रांनो साडेआठ सांगतायत दादा. आठ हजारला करून दिले दादांनी, सोडलेले नाही माल.
त्यांची इच्छा नाही होती, काय करू मग.
पेरू चांगलं आहे बघा, काय अडचण नाही, माल चांगला. तर मित्रांनो सोजत मध्ये bokad मित्रांनो, माल बघा, माल चांगला आहे. तर व्यापाऱ्याने याचे पन्नास हजार रुपये बोलला होता मित्र. मित्रांनो मध्ये शूटिंग झाली होती आपली. माल चांगला आहे, काय अडचण नाही, पिलू छान आहे. काय किंमत सांगायची होती?
पन्नास हजार
पन्नास हजार. कितीला घेतलाय?
छत्तीस हजार.
छत्तीस हजारला. तर मित्रांनो छत्तीस हजारला खर्च झाले. पिलू छान आहे बघा, पन्नास हजार सांगायची किंमत होती. माल चांगला आहे. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये bokad घेतला आणि ईदसाठी चालला मित्रांनो कुर्बानीला. माल मस्त आहे बघा. काय किंमत सांगायची होती?
त्यांनी पंचवीस हजार रुपये सांगितलेली होती.
हा
आपण ते कमी जास्त करून करून त्यांना आपण सतरा हजार रुपये मध्ये आपल्याला आवडलेला आहे.
सतरा हजारला घेतलाय.
त्या पैशांचं काही पडलेलं नाही.
किती दाताला आहे?
वस्तूला चार दातीचा आहे.
चार दाताला. वस्तू चांगली आहे बुवा.
हा वस्तू पाहून आपण पैसे दिलेले आहे त्याला, आपण काही हे नाही.
हा दिलची कुर्बानी होनी चाहिए.
हा फक्त म- मनाने द्यायचं.
तर मित्रांनो पंचवीस हजार सांगायचे होते, सतरा हजार घेतलाय कुर्बानीसाठी. माल चांगला आहे बघा, चार दाताला bokad आहे, पिलू छान आहे. तर मित्रांनो कुर्बानीसाठी माल घेतलाय दहाने. गावरान जातीमध्ये bokad आहे, पिलू छान आहे बघा.
दाणे घेतलाय. काय किंमत सांगायची होती त्यांची?
साडे तेरा हजार रुपये. पंधरा.
त्यांनी पंधरा हजार बोलले होते, साडे तेराला घेतला.
हा, पंधरा हजार बोले. फायनल. हा, साडे
तर मित्रांनो पंधरा हजार सांगायचे होते, साडे तेराला खरेदी झालाय. गावरान जातीमध्ये माल आहे, माल चांगला आहे बघा, पिलू छान होय अंदर. तर मित्रांनो चार दाताला bokad आहे, सोजत मध्ये माल आहे बघा, अं, गुलाबी मध्ये. मित्रांनो काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
तीस हजार रुपयाचा घेतला.
कितीला घेतला तुम्ही?
तीस हजारचा.
बताने की क्या थी उनकी? पचास हजार रुपये.
बता हा, पचास हजार पचास हजार.
पचास हजार रुपये. तर मित्रांनो पन्नास हजार सांगायचे होते, तीस ला दिलेला आहे बघा. माल चांगला आहे, कुर्बानीला माल चाललाय. पिलू छान आहे बघा या ठिकाणी. तर मित्रांनो कुर्बानीसाठी माल घेतलाय बघा, पिलू छान आहे, शिरोही मध्ये. मित्रांनो bokad मस्त आहे.
कुर्बानी तेरी मेहरबानी.
काय किंमत सांगत होते?
ते पंचवीस सांगितले होते, आम्ही घेतलं ते साडे सतरा हजाराला.
हा, साडे सतरा हजाराला. तर मित्रांनो पंचवीस सांगायची किंमत होती, साडे सतराला कुर्बानीसाठी घेऊन चालले दादा ते.
मी बताती नाही नव्हतं.
कुठून येत?
हा, नेरचे नेरचे कुसंबे आल्यापासून घेतलं.
का नेरचे दादा ते आले. बरं, एवढ्या लांब एवढ्या लांब आले तुम्ही. नेर जवळ मार्केट नाही काय एखादं?
मार्केट धुळे मार्केट, sakri मार्केट, दोनच मार्केट आहे आम्हाला.
दोघंच मार्केट आहे नेरच्या जवळ.
हा,
मग का धुळ्यापेक्षा बरं वाटलं sakri मार्केट?
काय नाही, सारखं जे दोघे बा- ते बी मार्केट याच रेंज मध्ये होत.
बरोबर बरोबर. म्हणजे धुळ्या मार्केटला बी गर्दी असेल बरंच मालसाठी.
हा, बरेच होती, याच्यापेक्षा जास्त होती.
तर मित्रांनो बघा नेरचे दादा ते कुर्बानीसाठी माल घेऊन चालले. अंडू आहे bokad, मस्त माल घेतला बघा, पिलू छान आहे या ठिकाणी. तर मित्रांनो sakri मार्केटमधून दा आणि गावरान पिलू घेतलेलं आहे, मेंढा आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने? व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
पाच हजार रुपये.
सात हजार रुपये. केवढ्याला घेतला तुम्ही?
त्यांनी साडेचारला दिलं.
साडेचारला दिलंय. तर मित्रांनो सात सांगायचे, साडेचारला माल सोडलाय. पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते मित्रांनो. ईदमुळे मार्केट फुल टाईट आहे मित्रांनो. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.